कार्यक्रमानंतर एकजण भेटायला आले आणि म्हणाले, तुम्ही डोळे मिटून गाता ना तेव्हा खूप छान दिसता. मी म्हणलं, मी कसा दिसतोय माहिती नाही, पण डोळे मिटून गाताना मला जे दिसतं ना ते खरंच फार सुंदर असतं, फार वेगळं असतं. काय दिसतं तल्लीन होऊन गाताना? तर सगळे नातलग दिसतात. नातलग म्हणजे खरंच नातेवाईका नाही, तुम्हाला सगळ्यांनाच, आपल्याला सगळ्यांना अशी माणसं भेटत राहतात ज्यांना भेटल्यानंतर असं वाटतं यांचं आपलं काहीतरी नातं आहे. हे जे वाटत राहणं जे आहे ना, हे फक्त रोमॅन्टिक संदर्भात असं नसतं. एखादा मित्र असतो, एखादे आपले शिक्षक असतात, एखादा कलीग असतो, अगदी एकदाच भेटणारा एखादा सहप्रवासी असतो, एखादा विक्रेता, एखादा दुकानदार, पण असं वाटतं की काहीतरी नातं आहे यार, ह्याला मी आधी कधी भेटलो आहे का, इतकं कसं जुळतं आहे आमचं. तर या लपवलेल्या काचा पुस्तकातल्या लेखाचं नावच होतं नातलग. आणि प्रत्येक लेखाच्या आधी तो लेख वाचल्यानंतर मी असं काही हस्ताक्षरात लिहिलं होतं, त्या त्या ओळी होत्या ज्या मी आधी वाचल्या. तर हा लेख वाचतो, नातलग. माझ्या शाळेसमोरच्या फुटपाथवर एक माणूस चिक्की, गोळ्या असं सगळं विकायला बसायचा. त्याचं नाव बहुधा बहुधा कशाला, नक्कीच मारुती होतं. मी दुसरीत असताना आकाशवाणीवर पेटी वाजवली म्हणून त्यांनी मला 2 गोळ्या भेट दिल्या होत्या. 20-25 वर्षानंतर तो मला एका दत्ताच्या देवळाबाहेर उदबत्त्या विकताना दिसला. पांढरी दाढी, अशक्त डोळे. मी जवळ जाऊन बघितलं आणि हसलो. तो म्हणाला, तुम्ही संगीतकार आहात ना, कुलकर्णी ना? मी म्हटलं, नाही नाही हो, मी सलील, तुम्ही मारुती ना? तो ओळखीचा हसला, म्हणजे निदान मला ते ओळखीचं वाटलं तरी. माझी बहीण आणि मी दर शनिवार रविवार नाट्यसंगीत शिकायला शिलेदारांकडे जायचो, जयमालाबाई शिलेदारांकडे. त्यांच्या शेजारच्या बंगल्यात एक आजी प्राजक्ताची फुलं वेचताना भेटायच्या. दरवेळेला, अगदी दरवेळेला त्याच प्रेमाने तोच प्रश्न विचारायचा, अरे वा, इतके लहान असून नाट्यसंगीत शिकता का? मी आणि माझी बहीण एकमेकांकडे पाहून मिश्किल हसायचो, म्हणायचो हो. एका शनिवारी त्या आजी फुलं वेचताना दिसल्या नाहीत, पुढच्या शनिवारी सुद्धा नाहीत आणि त्याच्या पुढच्याही नाहीत.
मी ना रोज शाळेत जाताना डेक्कन जिमखान्यावरच्या एका बंगल्यात एक मुलगी आम्हाला सगळ्यांना ए दादा दादा अशा हाका मारायची. खरं तर आमच्यापेक्षा वयाने पुष्कळ मोठी, खूप बारीक केस कापलेली, पॅन्ट शर्ट असे कपडे घातलेली. आईने मला एकदा सांगितलं, ती ताई हां, ती थोडी आजारी आहे, तिला हसायचं नाही. पण आम्ही घाबरायचो, तिच्या घरासमोरून भरकन निघून जायचो. खूप वर्षांनी परवा मुलांना घेऊन तिच्या घरावरून जाताना परत तोच आवाज आला, ए दादा. मी दचकलो, तोच आवाज, बारीक केस, आता चुडीदार, ओढणी. मी मुलाला म्हटलं, घाबरू नकोस, आत्या आहे ती, थोडी आजारी आहे, घाबरायचं नाही. त्यांनी तिला हाताने टाटा केलं. ती पुन्हा ओरडली, ए दादा. आमच्या दहावीनंतरची मोठी सुट्टी. रोज सकाळी आम्ही क्रिकेट खेळायला जायचो. मग गुऱ्हाळात बसून उसाचा रस आणि खूप साऱ्या गप्पा. गुऱ्हाळाच्या भिंतीवर कृष्ण, हनुमान, विवेकानंद, गांधीजी, अमिताभ बच्चन, माधुरी दीक्षित, चार्ली चॅपलिन असे खूप सारे फोटो. एक दिवस क्रिकेट खेळून तिथे पोचलो तर आमचं ते गुऱ्हाळ जमीनदोस्त झालेलं. अतिक्रमण विरोधी पथक जोरात काम करत होतं. नेहमीच आमच्याबरोबर हास्यविनोद करणारा तो गुऱ्हाळवाला, तो हातबल एकटक गुऱ्हाळाकडे बघत होता. त्या दिवशी तो चार्ली चॅपलिनही वेगळाच दिसला. बेगॉन पिऊन आत्महत्या करण्याचा प्रयत्न केलेल्या तरुण मुलाला आईवडील उचलून घेऊन आले. आम्ही मेडिकल कॉलेजमध्ये. आम्हाला मेडिकल विद्यार्थ्यांसाठी सुरुवातीला नुसतीच केस नंबर अमुक अमुक. आईवडील आम्हाला कळवळून सांगत होते, काही त्रास नव्हता हो, असं का करावं पोरांनी. आम्ही आमच्या परीने धीर देतोय. 15 दिवस तो व्हेंटिलेटरवर होता. आमचा प्रवास मात्र पेशंट नंबर अमुक तमुकपासून आता त्याच्या आईबाबांना काका काकू म्हणण्यापर्यंत आला. पोस्टमार्टम रिपोर्ट घ्यायला काका आले तेव्हा आमच्या डोळ्यात पाणी आलं. त्यांनी माझ्या खांद्यावर हात ठेवला आणि म्हणाले, बाकी काही करा, कसेही वागा, पण आईवडिलांना एकटं टाकून असं जाऊ नका. ती तिच्या निर्णयावर खंबीर होती आणि मी नेहमीप्रमाणे गुळमुळीत. पाठ फिरवून निघून गेली शेकडो मैल दूर. मी आता सुखात आहे म्हणजे, आणि ती सुद्धा असेल. मग एखाद्या अनोळखी नंबरवरून फोन आला तर धडधडतं अचानक, ते कशामुळे? खूप दगदग चालली आहे कदाचित. आणि गाणी गाताना अचानक कधी कधी डोळ्यात पाणी येतं, ते बहुधा स्टेजवर लाईट फार डोळ्यात जातात आजकाल म्हणून असणार. कार्यक्रमाच्या दौऱ्यावर असताना एका मुलाचा फोन आला, सर सर आई कॅन्सरनी आजारी आहे, तुमची गाणी रोज ऐकते सर, ती खूप आवडतात तिला, एकदा भेटाल?
तोडी रागातलं तुटले ऐकायचं होतं त्या मावशींना. मी गात होतो, त्यामध्येच म्हणाल्या, तुम्ही डॉक्टर आहात ना हो? सांगा ना, बरी होईन का? मी शांत राहिलो. मग म्हणाल्या, बरं बरं तुम्ही गा, गात राहा. तो प्रत्येक कार्यक्रमात दिसतो, फक्त एका गाण्यापुरता येतो, फक्त एका गाण्यापुरता, नसतेस घरी तू जेव्हा. एकदा मी अडवून विचारलं की एकच गाणं का, तर म्हणाला साखरपुडा झाल्यावर तिच्याबरोबर रोज हे गाणं ऐकायचो, ती अचानक अपघातात गेली, आता मी तिच्यासाठी फक्त हे गाणं ऐकतो. इंग्लंड दौऱ्यादरम्यान स्ट्रॅटफर्ड या शेक्सपियरच्या गावी फिरताना एका रस्त्यावर दोन तरुण गिटार वाजवत बीटल्स गात होते. मला काय वाटलं कोणास ठाऊक, मी जाऊन दोघांच्या मध्ये उभं राहिलो आणि त्यांच्या संगीतावर आपली आलापी गायला लागलो. ते ओळखीचं हसले. 5 मिनिटं गायलो आम्ही, मग त्या दोघांना शेकहँड करून निघालो. पण ती 5 मिनिटं मात्र ना आमच्या तिघांच्या अंगात एकच रक्त वाहत होतं. कार्यक्रम असो, रेकॉर्डिंग असो किंवा कुठलाही कार्यक्रम, जगात कुठेही कधीही असो, ते दोन डोळे माझ्याकडे कौतुकाने पाहतात. अगदी लहानपणापासून ते दोन डोळे माझ्याकडे कौतुकाने पाहतात, कधी हसतात, कधी पाणावतात. आणि त्यांनी माझ्या हातात माझ्या लहानपणी दिलेल्या हार्मोनियमकडे बघतात आणि पुन्हा एकदा कौतुकाने माझ्याकडे. नातलग आहेत सगळेच.